हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आपण साडीच्या काठापासून लेस बनवत आहोत आणि त्यापासून आपण साड्या क्रिएट करत आहोत. तर ह्या अगोदर आपण मोठ्या मापाची एक साडी स्टिच केलेली आहे, तर ही दुसरी साडी असणार आहे. तर ही साडी पाच सहा सात अशा रेंजमधील मुलींना छोटे साईज असणार आहे. ही साडी तुम्हाला म्हणजे लहान मुलींच्या साड्या आता आपण अजून दोन स्टिच करणार आहोत बघा. तर बघा फ्रेंड्स, सुरुवातीला आता ही जी साडी आहे हिची उंची असणार आहे वीस इंच, वीस एकवीस अशी तुम्ही घेऊ शकतात आणि दोन इंच आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो, म्हणजेच पाच सहा वर्षाच्या मुलीसाठी ही साडी येणार आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला जसं हवं असेल तशी तुम्ही उंची टाकू शकतात. ठीक आहे, तर इथे मी जी उंची घेतलेली आहे ती बावीस इंच घेतलेली आहे, सगळी इन्क्लूड करून. ठीक आहे, तर बावीस इंचची ही आपली साडी इथे रेडी होणार आहे बघा. ठीक आहे, तर चला बघूया आपण पार्ट वनमध्ये आता ह्याची कटिंग बघणार आहोत आणि पार्ट टूमध्ये स्टिचिंग बघणार आहोत. तर बघा फ्रेंड, तर बघा ह्या साडीला अशा पद्धतीचा काठ आहे. तर हा काठ आपल्याला इथे तो काढून घ्यायचा आहे, सगळा काठ आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, तर ह्या काठाला पाच नंबरची टीप असते. ठीक आहे, तर ही टीप आपण काढून घ्यायची आणि व्यवस्थित तो काठ साडीला कुठल्याही प्रकारचं कटिंग न पडता व्यवस्थित तो कट झाला पाहिजे ह्याकडे लक्ष द्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला तो काठ काढून घ्यायचा आहे बघा. सगळ्या साडीचा आपल्याला काठ काढून घ्यायचा आहे, पदराचा सुद्धा आणि ए टू झेड जेवढी साडी आहे आपली तेवढा सगळा काठ आपल्याला इथे काढून घ्यायचा असतो, कारण की आपण जेवढं जास्त काठ असणार तेवढंच आपली लेस जी आहे ती छान बनणार आहे बघा. ठीक आहे, तर बघा असं काठ का सगळा काढून झालेला आहे. त्यानंतर ह्या काठापासून आता आपण पहिले लेस बनवून घेणार आहोत. तर चला, तर आता इथे बघा आपण जो काठ काढलेला आहे तर त्याची मी आता इथे लेस बनवून घेणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, तुमच्याकडे जेवढी काठ असेल त्याचा अंदाज घ्यायचा व्यवस्थित आणि त्यानुसार व्यवस्थित फोल्ड करत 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 अर्धा इंच असेल तुमचा किंवा एक इंच, जर तुमच्याकडे जास्त असेल काठ तर तुम्ही अर्धा अर्धा इंचावरती गॅप ठेवायचा आणि कमी असेल काठ तर एक एक इंचावरती गॅप ठेवायचं आणि व्यवस्थित इथे प्लेट्स ह्या क्रिएट करायच्या आहेत. आणि प्लेट्स क्रिएट झाल्यानंतर आपली सुंदर अशी लेस इथे तयार होते. तर बघा फ्रेंड्स, इथे खूप छान अशी ही लेस तयार झालेली आहे, कारण की इथे ना व्यवस्थित लेस जी आहे ही नेटची आहे, त्यामुळे इथे ही जी लेस बनली आहे ती खूप अट्रॅक्टिव्ह अशी दिसत आहे बघा. तर बघा असं मी छानसं सगळ्या काठाला लेस करून घेतलेली आहे, लेस क्रिएट आपली झाली आहे.
तर आता बघा, जेवढा आपण उंची घेणार आहोत तेवढ्या उंचीची आपण सरळ उंची टाकून घ्यायची आहे. चार बंद बाजू करायचं, तर जी बंद बाजू असेल त्या बाजूला आपण उंची टाकतो प्लस एक इंच, तर बावीस इंच एवढं मी उंची घेतलेली आहे, प्लस एक इंच म्हणजे तेवीस इंच एवढी मी साडीची इथे उंची घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे वरच्या बाजूला आपण चौथा भाग टाकतो प्लस दीड इंच टाकायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला चौथा भाग प्लस दोन इंच एवढं टाकलं आणि कॉर्नरला आपण दोन इंच घेतो, पुन्हा एक इंच आपण तिथे मार्क करतो, एक इंच मार्क करून तिथे गोलवा क्रिएट करतो. ठीक आहे. त्यानंतर खालच्या बाजूला बघा बॉटम टाकलेला आहे, तर बॉटम हा कमी घेतलेला आहे, पाचच इंच एवढा बॉटम आहे, एक इंच आपण जास्त घेतो आणि त्यानंतर अशी तिरकस लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपलं पॅन्टची कटिंग झाल्यानंतर आपण आता इथे पॅन्टची कटिंग ही करून घेणार आहोत. जसं आपण मार्क केलेलं आहे अगदी तसंच सेम ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूने वरती मार्क केल्यानंतर वरती जेचा आकारसुद्धा जसं आहे तसा आपण तिथे तो कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर बघा इथे माझी पॅन्टची कटिंग ही आता तयार झालेली आहे. तर आता आपण कापड कटिंग त्यावरती करून घेऊया. तर बघा इथे साडीच्या साडीचा आपण ऑलरेडी सगळा काठ काढलेला आहे, त्यामुळे मी साडीचा जो आपला नेसता पालव असतो त्या साईडला आता इथे पॅन्टची कटिंग करणार, कारण की पदराच्या बाजूला थोडंसं इथे डिझाईन आहे आणि तीच पदर आपला त्याच बाजूला तिथे कटिंग करायचा आहे. प्लेन पदर आपल्याला ठेवायचा नाही, जिथे डिझाईन आहे तिथे आपल्याला पदर हा ठेवायचा आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी तसं जसं आहे तसं करून घेतलं आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपण वरच्या बाजूने नऊ ते दहा इंच जास्त ठेवू शकतात तो, किंवा तुम्हाला जर कमी हवं असेल प्लेट्स तर तुम्ही वरच्या बाजूने कमीसुद्धा घेऊ शकतात पॅन्टच्या वरच्या बाजूने. म्हणजेच आता मी तुम्हाला इथं दाखवून देते की कुठच्या बाजू कुठे आपल्याला नेमकी टाकायची असतात एक्स्ट्राची उंची. ठीक आहे. ठीक आहे. तर बघा इथे मी आपण जे जेचा वरचा भाग जो आहे, ठीक आहे, बॉटमच्या तिथे नाही, वरच्या बाजूने आपण टाकतो एक्स्ट्राची उंची. तर इथे मी सात ते आठ इंच एवढं जास्त घेणार आहे. मोठं माप असेल तर तुम्ही दहा ते बारा इंच एवढं जास्त घेऊ शकतात. तर इथे सात ते आठ इंच एवढं जास्त घेणार आहे. आणि मग खालच्या बाजूने जशी पॅन्टचा शेप आहे आपला, तर हे सात ते आठ इंच जे वरच्या बाजूने आपण जास्त घेतो ना, तर तिथे तो जेचा आकार आहे ना, त्या जेच्या आकाराला ते सरळ मॅच करायचं आहे. आणि बाकीचा जो आपण भाग कट करतो तो सेम ठेवायचा, मात्र जे वरपर्यंत आपल्याला सेम कट करायचा. म्हणजेच काय, तर तिथे प्लेट्स घ्यावे लागतात स्टिचिंगच्या वेळी, त्यासाठी जे संपूर्ण जसं आहे तसं कटिंग केलं आहे. ठीक आहे, इथे दोन व्यवस्थित आपले झालेलं आहे. तर आता इथे मी पदर कटिंग करणार आहे.
तर बघा जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी की पदर हा आपण डिझाईनच्या बाजूला टाकणार आहोत. तर बघा इथे उंचीच्या डबल प्लस पाच इंच एवढं घेणार, कारण की छोट्यांचं माप आहे त्यामुळे उंचीच्या डबल प्लस पाच इंच एवढं घेणार आहे. पण ह्यामध्येच आपण करणार आहोत, इथेच आपण करणार आहोत ते म्हणजे कासोटाची कटिंगसुद्धा आपण ह्याच कपड्यामध्ये ॲडजस्ट करणार आहोत, कारण लहान मुलींची साडी आहे. आणि इथून मागे पण आपण ज्या साड्या शिवल्या त्यामध्ये मी तुम्हाला दाखवून दिलं की आपण पदराच्याच बाजूला कपडा जो असतो त्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो. लहान मुलींना थोडंसं पदर जरी कमी पडला म्हणजेच रुंदीला जर कमी असेल तर उलट त्यांना ते कॅरी करायला इझी जातं. त्यामुळे शक्यतो मी अशा पद्धतीनेच कासोटा हा काढत असते बघा. तर बघा आता व्यवस्थित मी इथे उं डबल उंची प्लस पाच इंच एवढं घेतलेलं आहे, राईट. तर आताच आपण इथे लगेच पदरचा भाग सॉरी कासोट्याचा भागसुद्धा मी इथे कसा क्रिएट करते किंवा कसा कटिंग करते ते मी तुम्हाला इथे दाखवून देते, ठीक आहे. तर चला, तर बघा फ्रेंड्स इथे मी पूर्ण उंची घेणार आहे. त्यानंतर इथे मी अंदाज घेतला की आपल्याला किती आपण काढायचं आहे. तर बघा इथे टेपच्या साहाय्याने व्यवस्थित उंची सगळी मोजून घेतली. त्यानंतर उंचीचा निम्मे आपण करतो, कशासाठी तर कासोटा काढण्यासाठी उंचीच्या निम्मे एवढंच आपण घेत असतो, राईट. तर उंचीच्या निम्मे एवढं मी इथे घेतलेलं आहे आणि तो भाग मी कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा इथे जो आपण पाच इंच आपण जास्त घेतलं होतं, तर बघा इथे मी पाच इंचावरती वरच्या बाजूने लाईन केली, तिरकस लाईन मारली आणि खालच्या बाजूने खालच्या बाजूने व्यवस्थित आता तो कटिंग करून घेतला आहे, कारण की पदरासाठी आपण तिरकस हे कटिंग करतो. तर आता हे पदराची कटिंग आपली झाली आहे. तर आता बघा आपण इथे आपण करणार आहोत आता कासोट्याची कटिंग. तर कासोटा कटिंग करण्यासाठी आपल्याला लागतो उंची उंची प्लस तीन इंच एवढं आपल्याला घ्यावं लागतं. तर बघा इथे उंची प्लस तीन इंच एवढं माप मी टाकून घेणार आहे, ठीक आहे. तर बघा इथे उंची प्लस तीन इंच एवढं माप टाकून घेतलं. त्यानंतर पुन्हा तीन इंच एक्स्ट्रा घेणार आहे, ठीक आहे. तर इन तीन इंच इथे मी एक्स्ट्रा घेत आहे, तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि त्यानंतर उंचीच्या निम्मे एवढं घेणार आहे, ठीक आहे. तर बघा सुरुवातीचा जो आपण कापड कटिंग केला तर त्या त्यानुसारच आहे, कारण की एक सिंगल कासोटा लावायचा जर असेल आपल्याला तर आपल्याला व्यवस्थित तिथे ते माप टाकणं म्हणजेच उंचीच्या निम्मे माप टाकणं इथे खूप जास्त गरजेचं असतं. तर उंचीच्या निम्मे एवढं मी माप टाकून घेतलं. त्यानंतर आपली जी पॅन्ट आहे तर पॅन्टचा जो आकार आहे त्यानुसार आपण तो तिथे घेणार आहोत आणि त्यानुसार जो जेचा आकार आहे तिथे तो त्याला देऊन घ्यायचा आहे, ठीक आहे. जसं आहे तसं आपण तिथे जेचा आकार इथे देऊन घेणार आणि त्यानंतर जेचा आकार देऊन झाल्यानंतर खालच्या बाजूने मात्र जसं आहे तसं अगदी सरळ लाईन मारायची आहे, तिथे मात्र काही तिरकस वगैरे घ्यायचं नाही. कोपऱ्यातून तीन इंच घ्यायचं आणि त्याला गोलवा इथे क्रिएट करायचा आहे.
आणि त्यानंतर जसं आहे तसं आपल्याला इथे ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपण पदरामध्ये जो एक्स्ट्राचा भाग कटिंग केला होता तर तो मी इथे वापरलेला नाही. इथे मी प्लेन कपडा घेतला साडीच्या उर्वरित भागाचा, का कारण की त्या पदराच्या भागाला डिझाईन आली होती आणि डिझाईन ही कासोट्याला नको होती, प्लेन कासोटा पाहिजे आहे कारण की तिथे लेस लावायची आहे. ठीक आहे, त्यामुळे मी हा चेंजेस केलेला आहे. सुरुवातीला तुम्हाला जे दाखवलं पदरामधून आपण कासोटा कटिंग करू शकतो, तर तसंसुद्धा तुम्ही इथे करू शकतात. ठीक आहे, जर साडी तुमच्याकडे प्लेन असेल खालच्या बाजूला तर इथे डिझाईन होती त्यामुळे मी तो भाग न घेता प्लेन असा भाग घेतला, कारण की प्लेन भाग जर असेल कासोट्याला तर ते दिसायला छान दिसतं. ठीक आहे, तर बघा इथे व्यवस्थित मी जसं आहे तसा तो कासोटा कटिंग केलेला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जी लेस आपण कटिंग केलेली आहे तर ही जी लेस आहे ती आपण म्हणजेच आपण जी डिझाईन बनवली आहे लेस तयार केली बरोबर, म्हणजे प्लेट्स वगैरे घालून, तसं न करता इथे मी प्लेन लेस लावणार आहे, म्हणजे प्लेन काट इथे तसंच ठेवणार आहे. बघा इथे मी तुम्हाला दाखवत आहे करून की कसं दिसत आहे ते. ठीक आहे, शक्यतो आपण अशी जर वर्कची साडी नसेल आणि तर मग आपण जो काठ वापरतो किंवा कासोट्याला कपडा वापरतो तो प्लेनच हवा. हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील फ्रेंड्स तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवरती फ्रेंड फ्री ऑनलाईन blouse क्लाससुद्धा चालू आहे, त्यामध्ये सर्व प्रकारचे blouse मी तुम्हाला स्टिचिंग कटिंग सगळं तुम्हाला डे बाय डे शिकवत असते. त्यामुळे त्या त्याचंही तुम्ही तुम्हाला जर आवड असेल blouse शिकण्याची तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत बाय.